कधी लक्ष दिलंय का? घरातली बाई दिवसभर सगळ्यांना हसून भेटते, नवऱ्याला, मुलांना, सासरमाहेरच्या नातलगांना सुद्धा. पण ती जेव्हा एकटी आपल्या रूममध्ये जाते तेव्हा मात्र तिच्या डोळ्यातले अश्रू उशीला भिजवतात. बाई हसते असं तुम्हाला वाटतं, पण ती रोज रात्री रडत असते. नमस्कार मंडळी, बाईच्या कट्ट्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. इथे आपण त्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी गोष्ट बाई रोज जगते पण कधी व्यक्त नाही करू शकत. ती कधी हसते पण मन मात्र रडत असतं. आज आपण याच गोष्टींवरती चर्चा करणार आहोत. आज आपला विषय आहे बाई रोज हसते पण ती मनात मात्र रडते. मग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कदाचित तुमच्याही मनाला हा विषय स्पर्श करेल आणि तुम्ही म्हणाल, हो, हे तर माझंच मन आहे आणि माझ्यासोबत पण असंच घडतं. चला तर सुरुवात करूया. सकाळपासून रात्रीपर्यंत बाईचं हसू सगळ्यांना दिसतं. ती स्वयंपाक करत असो किंवा मुलांचा अभ्यास घेत असो, ती कोणाशी संवाद साधत असो किंवा ती घर सजवत असो, ती हसत सगळं करते. पण त्या हसण्यामागे दडलेलं असतं खरं कारण, तिची चिंता, तिचा शरीराचा थकवा, मनाचा ताण. पण तिला कोणीही विचारत नाही की तू कशी आहेस. तिच्याकडे सांगायला खूप काही असतं. नवऱ्याचं दुर्लक्ष, सासरच्या अपेक्षा, मुलांचं ओझं आणि तिची पूर्ण न झालेली स्वप्ने. पण ऐकायला वेळ कोणाकडे असतो? घरातल्यांना तिच्या डोळ्यातलं पाणी जर दिसलं तर तिला सगळे समजवतात, कशाला इतक्या डोक्यावर ताण घेतेस, तुला काही कमी आहे का? म्हणून ती गप्प बसते, स्वतःचं दुखणं दाबून टाकते, पण मनात मात्र तुटून जाते. बाईचं मन कोणालाही दिसत नाही. जेव्हा सगळे घरातले लोक झोपून असतात तेव्हा ती रात्री एकटी रडत असते. त्या अश्रूंना आवाज नसतो, पण वेदना फार मोठी असते. उद्या सकाळी सगळ्यांसमोर परत तिला हसून बोलायचं आहे हे तिलाही माहिती असतं, पण तिचं मन मात्र विचारत असतं की माझं कधी कोण ऐकणार. पण खरं सांगायचं तर प्रत्येक बाईमध्ये अपार ताकद असते. ती रडते कारण तिच्या जीवाभावाचं असतं, तिच्यामध्ये खूप प्रेम असते. ती दुःखी जरी असली तरी दुसऱ्यांना हसवण्यासाठी ताकद गोळा करते. म्हणूनच म्हणतात, बाई ही घराचा पाया असते आणि तो पाया मजबूत ठेवणं आपली जिम्मेदारी आहे. त्यासाठी तिला समजून घेणं, तिचं ऐकणं हे आपल्याला शिकावं लागेल.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्या मनाला देखील स्पर्श केला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, मी ऐकते. आणि तुमच्या त्या मैत्रिणीला आणि त्या स्त्रीला जरूर हा व्हिडिओ पोहोचवा जिला हसण्यामागे तिचं मन, तिचा त्रास दडवून ठेवावा लागतो. आपण बाईच्या कट्ट्यावर परत भेटूया एका खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायला. तर सोबत राहा. धन्यवाद.